हाय, नमस्कार. vidya Ranpise channel सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. झाला का चहा नाश्ता? माझा झाला आत्ताच. पोहे खाल्ले, चहा पिले, आता पाणी पिते. आणि मगचा पण झाला नाश्ता, आरोहीचा पण झाला.
होती म्हणून काय नाही आली घरी.
म्हटलं चला, दोन दिवस झालं काही व्हिडिओ बनवलाच नाही, आज तरी बनवा म्हणलं. दोन दिवस झालं टेन्शन होतं, टेन्शनमुळे काही बनवलंच नाही मी. पण आता ते आज तरी बनवा. आता आपण व्हिडिओ बनवायचं काम हातात घेतलं तर केलंच पाहिजे ना. वेळ नसो असो, टेन्शन असो नसो, व्हिडिओ काढायच लागणार आपल्याला. व्हिडिओचंही करायचं ना पूर्ण. आताच नाश्ता. आज सगळे मुलं घरी, सगळ्यांना सुट्टी शाळेला, तर मग मी काही जास्त काही बनवलं नाही नाश्त्याला. स्वयंपाक काहीच नाही झाला. आता अकरा वाजले. कांदा पोहे केले होते फक्त नाश्त्याला. पोरांनी चहा बिस्किट पोहे खाल्ले. त्यांचे पप्पा पण पोहे खाऊनच गेले आणि मुलींनी पण आता खाल्ले. आता स्वयंपाक करायचा आहे. पसारा तर तसाच पडलाय सगळा. पोरं घरी असल्या, सगळे घरी असल्या कामच काय, उशिराच होतात सगळे काम. उशिरा उठतात, उशिरा आंघोळ्या, मग उशिरा ते केलं तर भांडी पण नाही गोळा केली तेव्हा किचन वाट्यावर राहणार तसंच पडलं. जाऊ दे. आणि कसं कुठं जायचं नसेल शाळेत मुलांना काय नाही, सुट्टी असेल तर माणूस जरा गार पडतं काम कराय. जाऊ दे, होईल दिवसभर. शाळा वेळ असल्यावर मग कसं काळजीने पटापट झालंच पाहिजे तेवढ्या वेळात. आणि तेवढ्या वेळात काम करून आपल्याला निघायचं असतं पोरांना घ्यायला. आल्यावर पण कसं काय वेळच्या वेळ सगळं व्हायला पाहिजे. आणि आपल्याला पण वेळ पाहिजे नसतो दुपारचा थोडासा, मग होतं. पण शनिवार रविवार असल्यावर नाहीच होत, निवांतच सगळं असतं. आता म्हणलं करावा. चिकन आणून ठेवलं मी शिजवून आणि मला गरम झाले, टी शर्ट घातलंच नाही त्यांनी. तसंच बसला. म्हणलं लई गरम व्हायला लागलं आता मुंबईला, तर मला नको मम्मी, नंतर घालतो टी शर्ट. आता चिकन आणून ठेवलं मी, रात्री शिजवून ठेवले. आता बघू पोरं काय म्हणतात. कालवण तर काही सगळे खात नाही, तिन्ही पोरं, दोघं बारकी कालवण नाहीत खात. बिर्याणीच करून टाकावं म्हणलं. बिर्याणी करायचं म्हणलं तर मग तर काही काम सोपं आहे, चपात्या नाही ना भाजी तेच खातीन. आवरती पटापट कामं. बघा बघा, किचन वाट्या पोहे केले, नाश्ते खाल्ले केले तर तसेच बसले. राडा तसाच टाकला मी, जाऊ दे करता येईल. हे बघा, चिकन आणून शिजवून ठेवले मी, आता बिर्याणी करते.